नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या पीक विमा पॉलिसीचं स्टेटस हे घर बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून चेक करू शकतात की आपण कोणत्या पिकाचा पीक विमा भरलेला आहे आणि पीक विम्याची रक्कम आपल्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट झाली की नाही, झाली असेल तर किती झाली, कोणत्या पिकासाठी झाली, किती तारखेला झाली, याची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला यायचं आहे pmfby.gov.in या वेबसाईटवर. येथे आल्याच्यानंतर आपल्याला येथे फार्मर कॉर्नर या टॅबमध्ये आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर येथे लॉग इन फॉर फार्मर याच्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला येथे मोबाईल नंबर हा टाकायचा आहे, जो की आपण पीक विमा भरता वेळेस दिलेला आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर हा जो काही खाली कॅप्चा दिसत आहे, हा कॅप्चा आपल्याला इथे टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर आपल्याला इथे रिक्वेस्ट फॉर OTP याच्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे आपला आधार नंबर हा विचारला जाईल, तर आपल्याला इथे आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर हा जो काही कॅप्चा दिसत आहे, हा कॅप्चा आपल्याला इथे फिलअप करायचा आहे आणि परत एकदा रिक्वेस्ट फॉर OTP याच्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर 6 अंकी OTP येईल, तो OTP आपल्याला इथे टाकून सबमिट करायचे आहे. सबमिट केल्याच्यानंतर इथे फार्मर डिटेल्समध्ये आपण पाहू शकता त्या शेतकऱ्याचे नाव दाखवले जाईल, मोबाईल नंबर दाखवला जाईल, इथे फार्मर ID हा दाखवला जाईल. त्यानंतर आपण इथे आपले वर्ष निवडून घ्यायचे आहे, जसे की 2023. आपल्याला 2023चं जर स्टेटस चेक करायचे असेल तर त्यानंतर आपण इथे खरीप, रब्बी यापैकी ज्या सीझनचा आपल्याला स्टेटस चेक करायचे आहे ते सीझन आपल्याला इथे निवडायचे आहे. तर मी इथे खरीप निवडतो. त्यानंतर आपण इथे पाहू शकतात की इथे पॉलिसी नंबर हा दाखवला जाईल आणि टोटल क्लेम पेडमध्ये 0 दाखवत आहे. जर आपण याच्यावर क्लिक केलं टोटल क्लेम पेड, तर आपल्याला इथे क्लेम not yet paid असे दाखवत आहे. म्हणजेच पॉलिसीचं अजून पण जो काही पीक विमा आहे हा पीक विमा मंजूर झालेला नाही. आणि खाली आपण स्क्रोल डाऊन केलं तर इथे आपल्याला ॲप्लिकेशन नंबर दाखवला जाईल आणि इथे क्रॉप पाहू शकतात की इथे कॉटन आहे. इथे पॉलिसी स्टेटसमध्ये अप्रूव्ड दाखवत आहे आणि क्लेम डिटेल्स येथे आपण व्ह्यू केलं तर इथे आपण पाहू शकतात की इथे नो क्लेम असे दाखवत आहे. त्याचप्रमाणे इथे फार्मर अकाउंटमध्ये त्या शेतकऱ्याचे इथे जे काही बँकेचे डिटेल्स आहेत ती डिटेल्स येथे दाखवली जाईल.
तर अशाच प्रकारे मी एका दुसऱ्या पॉलिसीचं स्टेटस आपणास चेक करून दाखवतो. त्याचप्रमाणे या शेतकऱ्याचे स्टेटस हे चेक केले असता येथे टोटल क्लेम पेडमध्ये आपल्याला खाली येथे 3074 इतकी रक्कम दाखवत आहे आणि टोटल क्लेम पेड याच्यावर जर आपणास क्लिक केलं तर आपल्याला येथे क्लेम स्टेटसमध्ये पेड दाखवत आहे. UTR नंबरसुद्धा येथे जनरेट झालेला आहे. क्लेम डेट दाखवत आहेत, क्लेम अमाऊंट, त्याचप्रमाणे क्लेम टाईपमध्ये मिड टर्म, त्याचप्रमाणे ॲप्लिकेशन नंबर, अकाउंट नंबर इत्यादी माहिती येथे दाखवली जात आहे. आणि हा जो काही पीक विमा आहे हा सोयाबीनचा आहे आणि या शेतकऱ्याला पाठीमागेच 13/11/2023ला हा पीक विमा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपल्या पीक विमा पॉलिसीचं स्टेटस हे घरबसल्या चेक करू शकता.